गरीब आहे? उभा राह, एक मिनिट उभा राह, उभा राह. काही हरकत नाही, मा भाऊ आहे, मी टिंगल नाही करणार. करोडपती आहे तू. काय आहे?
करोडपती.
खबरदार गरीब म्हटलं तर देवाच्या गालावर थापड मारणं आहे. तुले किडण्या आहे का? किडण्या नाही का तुले?
आहे.
50 लाखाले देतं काय? 50 लाखाच्या किडण्या आहे का? विलासराव देशमुख मुख्यमंत्री होते, लिव्हर खराब झाले, मेले. 100 करोड देतो म्हणे, लिव्हर नाही भेटले. ते तुले आहे. झाली तुझी 150 करोडची प्रॉपर्टी. डोळे आहे का तुले 25 लाखाचे? हे तर का म्या तो ठोक सामान मोजलं, चिल्लर सामान तर तुले किती आहे बे अजून? अरे, काही मजाक आहे का का? मी गरीब आहे म्हणतो. अय द्वारपाल
कन्हैया सुख दो, दर पे सुदामा गरीब आ गया.